बंधू, भिवंडी लोकसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रचंड बहुमताने विजय मिळवला आहे. नक्कीच त्यांच्या या विजयात आपली प्रमुख भूमिका होती. काय सांगाल या विजयाबद्दल?
सर्वप्रथम महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयामध्ये ज्यांनी सहकार्य केलं, मदत केलं, ते तमाम जनतेचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ही निवडणूक देशाला कलाटणी देणारी होती, तशीच ही निवडणूक भिवंडी लोकसभा मतदारसंघातसुद्धा कलाटणी देणारी होती. तिरंगी लढत झाली आणि या निवडणुकीत बाळ्यामामा म्हात्रे असे लोकप्रिय व्यक्तिमत्व यांनी जनतेने प्रचंड मताने विजय करून दिल्याबद्दल मी सर्वप्रथम बाळ्यामामाचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
बंधू, बाळ्यामामांच्या विजयाने माजी आमदार पांडुरंग बोरा यांची विधानसभेची समीकरणे सोपी झाली आहेत असे बोलले जाते. काय सांगाल?
कोणतीही निवडणूक ही निवडणुकीसाठी तो उमेदवार असेल, कार्यकर्ते असेल, त्यांना ताकद देण्याचं काम पक्षाच्या नेते मंडळींनी करायचं असतं आणि ती ताकद देण्याचं काम महाविकास आघाडीचे घटक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब यांनी या निवडणुकीत बाळ्यामामांना मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली आणि त्याचा फायदा या निवडणुकीत झाला. आणि उमेदवारांनी सुद्धा न थकता न थांबता अहोरात्र मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि म्हणूनच आजचा या ठिकाणी विजय होतो. तर म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेची गणितं काय होणार ते लोकांना चित्र आता या ठिकाणी दिसलेलं आहे. कारण अबकी बार 400 पार हा एक नारा भाजपचा होता आणि तो जनतेने, भारतीय जनतेने आज सपशेल त्यांचा खोटा ठरलेला आहे. आज सिंगल फक्त भाजप म्हणून या ठिकाणी त्यांचं बहुमत आलेलं नाही. त्या ठिकाणी बिहारचे नितीश कुमार आणि आंध्राचे चंद्रबाबू नायडू यांची महत्त्वाची भूमिका या निवडणुकीत आहे. जर ते कुठेतरी बाजूला गेले तर या ठिकाणी पुन्हा मोदी सरकार बसत नाही आणि म्हणून ही निवडणूक ही महागाई विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, पक्षफोडीच्या विरोधात जनतेने हातात घेतली होती आणि त्याचा फायदा महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी झालेला आहे. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून महाविकास आघाडी त्यांनी पुढाकार घेऊन केली आणि या महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात जी मागच्या वेळेस युतीचे, भाजप युतीचे 41 खासदार होते, तर आता महाविकास आघाडीचे 30 खासदार आणि एक अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडून आलेला आहे. नक्कीच हा मोठा सेटबॅक हा मोदी सरकारला किंवा भाजप सरकारला या ठिकाणी आहे.
माजी आमदार म्हणून शहापुरातील मतदारांचे आभार कसे व्यक्त कराल?
खरं म्हणजे आभार हे व्यक्त करणं आमचं कर्तव्य आहेच, परंतु आभार व्यक्त करण्यापूर्वी आम्ही जनतेपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जी संतापाची जनतेची लाट होती ती घेऊन आम्ही जनतेसमोर गेलो. या तालुक्यात, या मतदारसंघात बेरोजगारीचे प्रश्न आहेत, विविध रस्त्यांचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत. या 10 वर्षात काय रेल्वेचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत, हायवेचे रखडलेली कामं आहेत, शहापूर सापगावच्या रस्त्याचे रखडलेली कामं आहेत. ही कामं, बरीचशी कामं खासदाराच्या अखत्यारीत येतात आणि ती कामं या 10 वर्षात सुटलेली नाही आहेत. आणि म्हणून हा मुद्दा घेऊन आम्ही जनतेपर्यंत गेलेलो आहे आणि जनतेने विश्वास देऊन बाळ्यामामांना, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी मताधिक्य दिले. खरं म्हणजे ही निवडणूक खरं म्हणजे वन साईड आम्ही जिंकणार होतो, परंतु मध्ये एक तिसरे उमेदवार आल्यामुळे त्या ठिकाणी तिरंगी लढत झाली. शहापूर विधानसभेचा जर विचार केला तर या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे हे भाजप युतीच्या उमेदवारापेक्षा 12,500 मताच्या अधिकच्या लीडनी या मतदारसंघात आहेत आणि नक्कीच हा लीड आम्हाला येणाऱ्या काळात येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, विधानसभेच्या निवडणूक.